सध्या गुन्हेगारीचं वाढतं प्रमाण पाहता पोलीस यंत्रणाही हायटेक होत आहे. शिर्डी शहरात पोलीस प्रशासनाने बसवलेले आधुनिक CCTV कॅमेरे गुन्हेगारांसाठी कर्दनकाळ ठरत आहे. शहरातील विविध ठिकाणी कार्यरत असलेल्या जवळपास 225 CCTV कॅमेऱ्यांद्वारे पोलिसांकडून सातत्याने मॉनिटरिंग सुरू असून यामुळे अनेक गुन्ह्यांचे वेळीच उकल करण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. या कॅमेऱ्यांच्या आधारे पोलीस प्रशासन एकाच छताखाली बसून शहरभर घडणाऱ्या हालचालींवर नजर ठेवत आहे. गुन्ह्यांचे प्रमाण कमी व्हावे यासाठी पोलीस यंत्रणा प्रयत्नशील आहे. मात्र गुन्हे घडलेच तर तपासासाठी या CCTV फुटेजचा वापर करून पोलिसांनी चोऱ्या, अपघात, मारामारी आणि संशयास्पद हालचालींचा छडा लावला. केवळ काही तासांत आरोपींना ओळखून अटक करणे शक्य झाले असून या यंत्रणेने पोलिसांचे हात अधिक बळकट केले आहे. साईबाबांच्या शिर्डीत दररोज देश-विदेशातील साईभक्त दर्शनासाठी येत असतात आणि या साईभक्तांच्या सुरक्षेची काळजी घेणे पोलिसांची जबाबदारी असल्याने शिर्डी पोलीस साईभक्तांच्या सुरक्षेसाठी तत्पर आहे. मागील काही गुन्हेगारीचे घटना पाहता सध्या शिर्डीचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्यासह ट्रॅफिकचे पोलीस इन्चार्ज महेश येसेकर आणि पोलीस यंत्रणा देखील ॲक्टिव्ह मोडवर आहे. शिर्डी शहरातील प्रमुख चौक, मंदिर परिसर, बाजारपेठ, बसस्थानक व रस्ते या ठिकाणी बसवलेल्या कॅमेऱ्यांमुळे पोलिसांचे लक्ष सर्व भागांवर असते. त्यामुळे नागरिकांमध्येही सुरक्षिततेचा विश्वास निर्माण झाला आहे. शिर्डीचे पोलीस उपाधीक्षक शिरीष वमने यांनी सांगितले, CCTV ही एक केवळ यंत्रणा नसून ती आमच्यासाठी एक प्रभावी सहकारी बनली आहे. गुन्हे रोखण्यापासून ते आरोपींपर्यंत पोहोचवण्यासाठी या तंत्रज्ञानाचा फार मोठा फायदा होत आहे. सर, शिर्डी शहरामध्ये विविध ठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत, त्याचा लाईव्ह मॉनिटरिंग या ठिकाणी होतो आहे. काय फायदा याचा होतोय?
शिर्डी शहरामध्ये जवळपास शिर्डी आणि जे आजूबाजूच्या गावांना जे जोडणारे रस्ते आहेत आणि जो नगर मनमाड मुख्य रस्ता आहे, या रस्त्यावरती जवळपास 215 कॅमेऱ्यांचे जाळे बसवण्यात आलेले आहे. आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कॅमेरे आहेत, ज्याच्यात जे नंबर प्लेट गाडीची ओळखू शकतात असे 6 कॅमेरे आहेत, जे शिर्डीतील प्रवेश करणाऱ्या आणि बाहेर पडणाऱ्या मुख्य रस्त्यावर लावण्यात आलेले आहेत. तसेच PTZ जे कॅमेरे आहेत हे 19 आहेत, यांची चांगल्या प्रकारे झूम करू शकतात आणि चांगली क्लॅरिटी असते. आणि एकूण बुलेट्स कॅमेरे 190 आपण बसवलेले आहे. आणि याच्यामुळे आणि त्याचे कंटिन्यू मॉनिटरिंग केल्यामुळे तिथं आपले एक कर्मचारी कॅमेरावर सतत हजर असतो. त्यामुळे शिर्डीतले जे चोरीच्या घटना किंवा काही अपघात असतील किंवा इतर काही घटना असेल यांच्यावर मॉनिटरिंग करणे सोपे झालेलं आहे. आणि एक व्यक्ती देखील सर्व घटनांना लक्ष ठेवून त्याच्यावरती चांगल्या प्रकारे आपल्याला नियंत्रण ठेवून आपल्याला तत्काळ माहिती मिळू लागलेली आहे.
काही गुन्हे उघडकीस होण्यामध्ये मदत झाली आहे की या कॅमेऱ्याची?
नक्कीच या कॅमेरामुळे आपल्याला शिर्डीतील काही गुन्हे उघडकीस मदत झालेली आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने पाहायला गेलं तर फेब्रुवारी महिन्यात जे शिर्डी दुहेरी हत्याकांड घडलं होतं ते यातीलच एक.
आपल्याला आरोपींची ओळख पटवण्यास सोपे गेले होते आणि त्यातून तो गुन्हा आरोपी आपल्याला निष्पन्न झाले होते. दुसरं, कोपरगाव शहरात जो सचिन वॉच या घड्याळाच्या दुकानात जी मोठी चोरी झाली होती त्याच्यात जी पडदा गँग आहे बिहारची चादर गँग यांनी ती चोरी केली होती. हे पण आरोपी देखील शिर्डीत वास्तव्यास होते आणि या कॅमेरामुळेच आपल्याला त्यांची मुवमेंट ओळखता आली होती आणि त्यांचे वास्तव्याचे ठिकाण शोधल्यानंतरच आपल्याला त्या आरोपींचा छडा लागला होता. आणि यासोबतच आणखी इतर जे गुन्हे आहेत यांच्यामध्ये देखील या कॅमेऱ्यांचा चांगल्या प्रकारे उपयोग होतो.
आळा बसण्यासाठी कशा पद्धतीने याचा फायदा होतोय?
हे जे कॅमेरा आहेत यांना प्रत्येकाला स्पीकर बसवलेला आहे आणि त्याच्यामुळे कुठे काही चौकात एखाद्या ठिकाणी कॅमेऱ्याच्या समोर घटना चालू असेल तर तिथून किंवा ट्रॅफिक असेल किंवा गाड्यांची वर्दळ वाढलेली असेल तरी तिथून कंट्रोल रूममधून त्या स्पीकरमधून समोरच्या व्यक्तींना ऐकू जाईल असा त्यांना आपण आदेश देऊ शकतो किंवा तसं हे करू शकतो. त्यामुळे देखील असे प्रकार कमी झालेले आहेत. आणि तसेच या कॅमेऱ्यामध्ये जेव्हा आपल्याकडे काही चोरीच्या तक्रारी येतात, याच्यामध्ये शिर्डी शहरात मोटरसायकल चोरींचा प्रामुख्याने खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर या कॅमेऱ्यामुळे आपल्याला बरेचसे चोरांचे आपल्याला ओळख पटून त्याच्यातून आपल्याला बरेचसे गुन्हे देखील उघड होण्यास मदत झालेली आहे. तसेच काही गंभीर अपघात असतात ज्याच्यामध्ये काही व्यक्ती जखमी होतात किंवा मृत्यू पावतात, अशा देखील अपघातांचे आपल्याला ज्या गाड्या अपघात करून पळून गेलेल्या आहेत त्यांची देखील ओळख पटवण्यास याच्यामुळे मदत झालेली आहे. तसेच मध्ये आपल्याकडे काही घरफोडीचे किंवा दुकानफोडीचे, एक ब्युटी पार्लरमध्ये चोरी झाली होती, हे देखील घटना या कॅमेऱ्यामुळे आपल्याला उघडकीस आलेल्या आहेत. शिर्डी शहरातील नागरिकांना माझे हेच आवाहन राहील की आपल्याबाबत कोणतीही घटना घडली असल्यास, कोणत्या प्रकारची चोरी असेल किंवा कोणत्या प्रकारचे गुन्हेगारी कृत्य आपल्याशी संबंधित असेल तर आपण तत्काळ पोलीस स्टेशनला कळवावे आणि या आधारे आपण ह्या कॅमेऱ्यांच्या आधारे त्यांना नक्कीच सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यास मदत करू. आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना देखील मी एक इशारा देऊ इच्छितो की शिर्डी शहरामध्ये काय मागच्या वर्षामध्ये काही चेन स्नॅचिंगचे प्रकार खूप वाढीस लागले होते, परंतु सदरचे कॅमेरे हे हाय डेफिनेशन क्वालिटी असल्यामुळे बरेचसे चेन स्नॅचिंगचे गुन्हे आपण उघडकीस देखील आणले आणि बऱ्याचशा अशा आरोपींना अटक देखील केलेला आहे आणि याच्यामुळे या गुन्ह्यामध्ये घट देखील झालेला आहे. आणि अशा प्रकारे पुन्हा कोणी गुन्हे करत असेल तर नक्कीच त्यांच्यावरती जो आपले कॅमेरा आहे तो एक पोलीस मित्र म्हणून त्यांच्यावर 24 तास सतत नजर ठेवून आहे.